आई भवानीचा
येळकोट येळकोट,
जय मल्हार.
सदानंदाचा,
ये बोल.
भवानी मातेचा.
उदो उदो.
गोंधळी बुवा, आपल्याला गोंधळ घालायचा आहे.
बोला. हा, मग मी बोलवतो दहा बारा या गल्लीचे, पाच सहा त्या गल्लीचे.
हा, अरे मूर्ख माणसा, दहा बारा या गल्लीची दहा बारा त्या गल्लीची, इथं मारा मारा लावून गोंधळ घालायचा.
का मग
अरे गोंधळ घालायचा कोणता?
कोणता <laughs> कोणता घालायचा?
कारण त्याच्या डोक्यात तोच गोंधळ येईल. गोंधळ कोणता घालायचा? अरे लग्न झाल्यानंतर गोंधळ घालतात तो एक गोंधळ.
हो हो हो
प्रपंचात सुख लाभावं, शांती लाभावी, सगळं स प्रपंच व्यवस्थित चालावा म्हणून गोंधळ घातला जातो.
हा, बरोबर आहे. हो हो हा
पण आपला जो गोंधळ घालायचा हा गोंधळ कशासाठी घालायचा?
हा, कशासाठी घालायचा?
देवीला साकडं मागायचं.
बरं, कशासाठी?
कशासाठी मागायचं? हे जे दिवट्यावर तेल जळतं, रात्रभर दिवटीवर तेल जळो आणि ज्याच्या हृदयातला अवयव निकामी असेल त्याला लवकरात लवकर अवयव मिळो अशी आपण त्या देवीला प्रार्थना करणार आहोत.
हो हो, तेल जळव, हा, मिळव, बरोबर आहे.
आणि म्हणून आपल्याला तो गोंधळ घालायचा.
बरं, कसा?
कसा? पंचतत्वाचा गोंधळ मांडलेला आहे, देवीची पूजा मांडलेली आहे, घट भरलेला आहे, आरती चाललेली आहे.
हा हा, हो हो, हा हा
आता गोंधळ आपल्याला उचलाय, तळी उचलायची आणि गोंधळ घालायचा.
हा, बरं,
आणि त्या देवीला विनंती करू, देवी माते, हा गोंधळ घातल्यानंतर या अवयवदानाच्या आणि आमच्या देहदानाच्या या संकल्पाला शक्ती दे, बळ दे.
हा,
चला करूया सुरू.
हो हो,
उदय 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 अंबाबाईचा.
उदय.
ओ अवयवदानाचा कोणता गोंधळ?
हा,
अवयवदानाचा देहदानाचा, अवयवदानाचा देहदानाचा गोंधळ मांडीला न देवी, गोंधळ मांडीला. हा
गोंधळ मांडीला न देवी, गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला न देवी, गोंधळ मांडीला.
ए जागर मांडीला ग आई, गोंधळ मांडीला ग.
जागर मांडीला गाई गोंधळ मांडीला ग.
हे गोंधळ मांडीला ग आई, जागर मांडीला ग.
गोंधळ मांडीला गाई जागर मांडीला ग.
अवयवदानाचा देहदानाचा, अवयवदानाचा देहदानाचा गोंधळ मांडीला न आई, जागर मांडीला.
गोंधळ मांडीला नाही जागर मांडीला, गोंधळ मांडीला नाही जागर मांडीला.
अवयवदानाचा मी आई जागर मांडीला ग.
अवयवदानाचा गाई जागर मांडीला ग.
अन देहदानाचा मी आई गोंधळ मांडीला ग.
देहदानाचा गाई गोंधळ मांडीला ग.
हा समाज प्रबोधनाचा मी गोंधळ मांडीला ग.
समाज प्रबोधनाचा आई गोंधळ मांडीला ग.
हो नेत्रदानाचा त्वचादानाचा, नेत्रदानाचा त्वचादानाचा गोंधळ मांडीला न आई जागर.
हा गोंधळ मांडीला नाही जागर मांडीला, गोंधळ मांडीला नाही जागर मांडीला.
भवानी मातेचा येळकोट येळकोट सदानंदाचा.
उदो उदो जय मल्हार येतो.
गोंधळी बुवा, आता जा आईचा गोंधळ झालेला आहे.
बोला. झालेला आहे,
आता आपल्याला खंडोबाचा जागर मांडायचा.
मांडायचा आहे.
खंडोबा.